Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत गोडाचा शिरा. झटपट होणारा नाश्ता आणि मऊसूत लुसलुशीत होणारा गोडाचा शिरा मी कसा बनवला, चला तर. गोडाचा शिरा बनवण्यासाठी पाऊण कप जाडा रवा, पाव कप साखर, ड्रायफ्रूट्स आणि केसर दूध घेतलं आहे. शिरा करताना मी दूध आणि पाणी दोन्ही समप्रमाणात घेणार आहे. आता इथे मी ज्या कपाने रवा घेतला आहे त्याचे दोन कप मी पाणी आणि दूध मिक्स करून घालणार आहे. म्हणजे एक कप पाणी आणि एक कप दूध असं मी प्रमाण घेतलं आहे. इथे मी पाव कप तूप वापरणार आहे. आधी थोडंसं ड्रायफ्रूट्स फ्राय करण्यासाठी आणि नंतर उरलेलं पुन्हा शिऱ्यासाठी आपण मिक्स करून त्याच्यात घेणार आहोत. पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकून त्यावर सगळे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ड्रायफ्रूट्स स्किप केले तरी चालतील. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित फ्राय करून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये उरलेलं सर्व तूप घालून व्यवस्थित गरम झाल्यावर रवा गुलाबीसर भाजून घेणार आहोत. रवा मंद गॅसवरच भाजावा. इथे मला रवा भाजण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागली. मंद गॅसवरच रवा हळूहळू भाजत राहावा. मंद गॅसवर रवा तुपात भाजल्याने रवा खरपूस भाजला जातो आणि छान फुलून येतो, तसेच तो चिकट होत नाही. रवा तूप सोडायला लागला की त्यामध्ये आपण पाऊण ग्लास गरम दूध ॲड करणार आहोत. दूध व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता त्याच ग्लासाने पाऊण कप गरम पाणी आपण त्यामध्ये ॲड करून मिक्स करून घेणार आहोत. शिऱ्यामध्ये गरम पाणी व्यवस्थित मिक्स करून झाले की आपल्याला त्याला झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ आणायची आहे मंद गॅसवर. पाच मिनिटांनी झाकण उघडून रवा मोकळा करून घेणार आहोत आणि त्यामध्ये पाव कप साखर घालून एकजीव करून घेणार आहोत. आता याला आपल्याला फक्त दोन मिनिटांची पुन्हा वाफ आणायची आहे. दोन मिनिटांनंतर रवा नीट हलवून घ्यावा. मध्ये पाव चमचापेक्षाही कमी मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये केसर दूध घालायचे आहे. सर्वात शेवटी ड्रायफ्रूट्स घालून सर्व करा गरम गरम गोडाचा शिरा. तुम्हाला ही माझी गोड शिऱ्याची रेसिपी कशी वाटली? अशाच नवनवीन रेसिपींसाठी मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.